दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी Nashik जिल्हा प्रशासनाने केलेले नियोजन आणि मतदानातील टक्केवारीतील वाढ याबद्दल राज्याचे प्रधान सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी Nashik प्रशासनाचे विशेष कौतुक केले आहे. आज Nashik जिल्हा प्रशासनाच्या उच्चस्तरीय बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी 15 विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी संवाद साधला. या बैठकीत निवडणूक प्रक्रियेत आलेल्या अडचणींवर सविस्तर चर्चाही करण्यात आली आणि मार्गदर्शन देण्यात आले. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, Nashik महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीत उपस्थित होते. Nashik जिल्हा प्रशासनाने अत्यंत त्वरित आणि प्रभावीपणे निवडणूक कार्ये पार पाडली. यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्यास मदत झाली. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.